NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
संत रविदास महाराज चर्मकार समाज शैक्षणिक ग्रुपतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व ज्ञानगौरव पुरस्कार समारोह 2025 संपन्न. 20 जुलै 2025 रोजी नंदुरबार येथील इंदिरा गांधी मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या या भव्य कार्यक्रमाची सुरुवात संत रविदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रतिमा पूजन व अभिवादन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी अध्यक्ष हेमराज अहिरे सर यांचे स्वागत राकेश अहिरे, रेल्वे सहाय्यक संचालक यांनी केले. प्रास्ताविकात रमेश मलखडे सर यांनी कार्यक्रमाचे उद्दिष्ट स्पष्ट करताना या सोहळ्याला केवळ पुरस्कार वितरणापुरते मर्यादित न ठेवता तो समाजाच्या बौद्धिक क्रांतीचे प्रतीक म्हणून पाहिले पाहिजे यावर भर दिला. जिजामाता बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे यांनी त्यांच्या मार्गदर्शनात्मक भाषणात विद्यार्थ्यांना काळाचे अवमूल्यन न करता आईवडिलांच्या त्यागाची जाणीव ठेवून अभ्यासात एकाग्र व्हावे याचा उपदेश केला. एकलव्य विद्यालयातील शिक्षक गौरीशंकर धुमाळ यांनी गुरुकृपा आणि सत्संगतीचे महत्त्व सांगताना विद्यार्थ्यांना जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी मार्गदर्शन केले. मुलजीभाई रोहित यांनी भारतीय संविधानातील मूलभूत हक्क आणि कर्तव्यावर प्रकाश टाकताना प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी घटनेचा अभ्यास अनिवार्य असल्याचे सांगितले. तसेच रवी समाज संस्थेचे उपाध्यक्ष दशरथ सोनवणे यांनी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध असलेल्या विविध शासकीय छात्रवृत्ती योजना आणि करिअर मार्गदर्शनावर माहिती देताना उच्च शिक्षण हे समाजाच्या प्रगतीची गुरुकिल्ली असल्याचे मत मांडले. माधव ठाकरे यांनी रेल्वे सहाय्यक संचालक राकेश अहिरे यांसारख्या उच्च पदस्थांचा अनुभव समाजापर्यंत पोहोचवण्याच्या गरजेकडे लक्ष वेधले. सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक मगन मेहते यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या त्रिसूत्रीचे महत्त्व सांगताना ती आजही प्रासंगिक असल्याचे भाष्य केले. कार्यक्रमाचे सर्वात भावनिक आणि प्रेरणादायी क्षण म्हणजे ज्ञानगौरव पुरस्कार प्रदान करण्याचा कार्यक्रम. यंदा या प्रतिष्ठित पुरस्कार रेल्वेचे सहाय्यक संचालक राकेश अहिरे यांना शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई येथील कार्यसन अधिकारी दशरथ लखन सोनवणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्कार घेताना रेल्वे सहाय्यक संचालक राकेश अहिरे यांनी आपल्या संघर्षमय प्रवासाचे वर्णन करताना आईच्या आशीर्वादाचे आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व विद्यार्थ्यांसमोर मांडले. हेमराज अहिरे सर यांनी अध्यक्षीय भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे स्मरण करताना शिक्षण हाच खरा प्रतिकार असल्याचे सांगितले. त्यांनी समाजाने एकत्रित प्रयत्नांनी अशा कार्यक्रमांची परंपरा टिकवून धरण्याचे आवाहन केले. अखेरीस सौ निर्मला अहिरे यांनी सर्वांचे आभार मानून राष्ट्रगीताने या ऐतिहासिक कार्यक्रमाची सांगता झाली.
नंतर ज्यांनी स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. मग तुम्ही कोणत्या क्षेत्रातून येतात त्याचा विचार कधी केला जात नाही. तळागाळातून उठून दिल्लीच्या अधिपतीपर्यंत बनणारा हा जो प्रवास आहे, उच्च अधिकारीपर्यंत जाऊन शिक्षणाच्या माध्यमातून झेंडा आपण आपल्या समाजाचा लावू शकतो, याचं देखणं स्वरूप म्हणजे आपल्या समाजाचं भूषण, आपल्या समाजाचं प्रेरणास्थान सन्माननीय राकेशजी अहिरे साहेब, जे आताच्या घडीला सहाय्यक संचालक म्हणून मुंबई या प्रांतामध्ये सेवा देत आहेत. आपल्या सर्वांना आदर्श वाटावा असं व्यक्तिमत्व, यांच्या स्वागत व सन्मान आपण या ठिकाणी करतोय. सन्माननीय दीपक दादा अनुष्ठान, मी आपणास विनंती करतो की आपण साहेबांचा सन्मान, स्वागत व सत्कार करावा.
करून या ठिकाणी सर्वात प्रथम इतकं उत्कृष्ट कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्या आयोजकांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण की आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतो, बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम बघतो, पण आजचा हा जो कार्यक्रम आहे तो फार असा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी राबवला. आणि या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते आदरणीय धुमाळजी, आदरणीय शिंदे सर, आदरणीय रोहितजी, असे बरेच मान्यवरांनी आणि या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राकेशजी सोनवणे साहेब यांनी इतकं छान मार्गदर्शन केलं आहे. या सर्वांनी एवढं मार्गदर्शन या ठिकाणी केलं आहे, त्याबद्दल मी काय बोलावं आता मला सुचत नाही. त्याच्यामुळे मी तुमचा जास्त वेळ न घेता फक्त आजचा जो कार्यक्रम आहे विद्यार्थ्यांचा संघर्ष, स्वप्न आणि प्रेरणा याचा संगम या ठिकाणी विद्यार्थ्यांचा गुणगौरव या सर्व स्टेजवरचे तोलामोलाच्या लोकांच्या हातून होणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास.
क्षणापर्यंत खरं तर विद्यार्थी असतो. प्रत्येक गोष्ट त्याने शिकत राहिलं पाहिजे, हा खरा तर अध्ययन अध्यापनाचा नियम आहे. कुठेतरी धुळे चौफुलीला उतरलो आणि एखादा लहान मुलगा आहे किंवा बसस्टँडवर उतरलो, एक लहान मुलगा पळत पळत आला आणि त्याला मी विचारलं, का रे बाळ, इथून इंदिरा मंगल कार्यालय कसं जायचं? तो त्याच्या तोत्र्या आवाज सांगतो, काका मी इथे शाळेत शिकतो, एक काम करा, इथून इकडे फाका, डावीकडे फाकल्यावर मग तुम्हाला हातात कबूतर घेतलेले नेहरू दिसतील, सरळ जा पुढे गांधीजी दिसतील, तिथून उजवीकडे फाका मग उड्डाणपूल दिसेल. तो त्याच्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. त्या क्षणाला तो माझा गुरु असतो, त्या क्षणाला माझा तो गुरु असतो. त्यामुळं अशा आयुष्याच्या प्रत्येक पावलावर मिळणाऱ्या सर्व गुरुवर्यांच्या आपण ऋणात राहिलं पाहिजे.
इथं बसलेले आत्ता ज्यांनी ज्यांनी मनोगत व्यक्त केली ती खरं तर विद्वान ज्यांना आपण म्हणू अशा सगळे शृंखलेतली किंवा अशा यादीतली ही नावं आहेत. त्यांच्या पायाची धूळ घेण्याचा मी थोडासा प्रयत्न करतो. इतिहास ज्यावेळेस आपण अभ्यासतो किंवा पाहतो तर त्यावेळेस असं लक्षात येतं की जगण्याचे काही नियम किंवा जगण्याची पद्धती ठरवण्यासाठी काही लोक एकत्र येतात, त्या समुदायाला समाज असं म्हणतात. मग समाजातले लोक एकत्र येतात, आत्ता परिस्थिती काय काय आहे, काय काय बदल अपेक्षित आहेत. का बदल अपेक्षित आहेत? कारण काळानुरूप आपल्यालाही बदल आपल्या स्वतःमध्ये करायचंच आहे, पण आपल्या कुटुंब पद्धतीमध्ये आपण बदल करतोय का? आपल्या आहार विहारामध्ये बदल करतोय का? जुन्या लोकांना असं वाटतं की अरे मी तर एवढा आहार चांगला घेतलेला आहे, कष्ट केलेला आहे, मग मला कसं काय हृदयात ब्लॉकेज निघाले? तुम्ही त्यावेळेस घेतलाय, पण आता बाजारात कुठला आहार आहे हे तुम्हाला माहीत नाही आहे. हा एक भाग आहे. दुसरा, काळ जसा बदलतो तसं वाचनासाठी आत्ता काय काय उपलब्ध आहे, आम्ही काळाशी सुसंगत असं ज्ञान अवगत करतोय का, याचंही चिंतन करणारा कोण असेल तर तो त्या कुटुंबातला व्यक्ती असतो. त्यामुळं सुरुवात कुठून होते तर आपल्या कुटुंबापासून होते. आणि आपण सगळे म्हणतो की खरं तर या लहान मुलांचं पहिलं विद्यापीठ कोण असेल तर ती आई आहे. एक खूप छान उदाहरण आहे. एका ठिकाणी MBA ची डिग्री प्राप्त केलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांची इंटरव्ह्यू चाललेली असते. मग पॅनल बसलेलं असतं 5-6 जणांचं, असेच तज्ज्ञ लोक बसलेले असतात. एक एक कॅन्डिडेट मध्ये जातो, कंपनीचे किंवा त्याच्याकडे असलेल्या डिग्रीशी संबंधित काही प्रश्नांची आदानप्रदान होते, उत्तरांची आदानप्रदान होते आणि कॅन्डिडेटला शेवटचा प्रश्न पॅनल ठरवलेला असतं पॅनल की याला शेवटचा प्रश्न.
न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.